नमस्कार मित्रांनो, Gtech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक गव्हर्नमेंटची स्कीम आहे आणि ती शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. तसं शेतकऱ्यांना आर्थिक स्तर उंचावणे किंवा कोणीही लाभापासून अनुदानापासून वंचित राहू नये हा वेगवेगळ्या योजनांचा हा उद्देश असतो. अशाच प्रकारची योजना ही शेतकऱ्यांची आहे. ते म्हणजे birsa munda krushikrantiyojana. शेतकऱ्यांसाठी विविध योजनांचा लाभ दिला जातो. इतर जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना प्राधान्यक्रमाने योजनांचा लाभ हा मिळावा यासाठी वेगवेगळ्या नावांची ही योजना तयार करण्यात आल्या आहे. शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावणे हा यामागचा हेतू असतो. शेतकऱ्यांसाठी विविध योजना तयार करताना अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी यासाठी सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यासाठी birsa munda krushikrantiyojana सुरू करण्यात आली आहे. यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, नांदेड, अहिल्यानगर, नागपूर, गोंदिया, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली अशा एकूण 16 जिल्ह्यांचा यात समावेश करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यातील अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल ट्राईब प्रवर्गातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. या योजनेतून विशेषतः नवीन विहीर घेणे किंवा जुनी विहीर दुरुस्त करणे अशा कामांचा हा समावेश होतो. या व्यतिरिक्त इन्व्हल बोरिंग घेणे, वीज जोडणी आकार, शेततळ्यांचे प्लास्टिक अस्तरीकरण, सूक्ष्म सिंचन संच, पंप संच, पाईप परसबाग यासाठी हे अनुदान देण्यात येते. परसबागेमध्ये घराभोवती भाजीपाला पीक घेणे याचासुद्धा यामध्ये समावेश होतो. त्यासाठी त्यांना परवानाधारक बियाणे विक्रेत्यांकडून जास्तीत जास्त 500 रुपयांचे बियाणे खरेदी करण्याचा अनुदान यामध्ये देण्यात येते. या सर्व योजनांचा लाभ घेताना आवश्यक कागदपत्रे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. विशेषतः KYC, जात प्रमाणपत्रे प्रत्येकाकडे हे असणं आवश्यक आहे आणि आपण ते तयार ठेवायलाच हवे. अनेकदा योजना आपल्या दारात येतात, परंतु काही कागदपत्रांच्या अभावी आपल्याला त्या योजनांचा लाभ हा घेता येत नाही. त्यासाठी आपले कागदपत्र आपल्याकडे ऑलरेडी जमा करणं म्हणजे आपल्याकडे असणं हे आवश्यकच आहे. तर यासारख्या योजनांचा फायदा घेण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या पात्रता ह्या आवश्यक असतात ते आपण बघूया. पहिला पात्रता म्हणजे लाभार्थी अनुसूचित जमातील प्रवर्गासाठी शेतकरी हा त्या प्रवर्गातील असणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. म्हणजे यात म्हणजे असं आहे की दुसरा ठळक मुद्दा जर बघितला तर यामध्ये जात प्रमाणपत्रावर विशेषतः भर देण्यात आली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे नवीन विहिरीचा लाभ घेण्याचा असेल तर 0.40 हेक्टर व विहीर तसेच इतर बाबींसाठी 0.20 हेक्टर क्षेत्र आवश्यक आहे. शेतकऱ्यांचा सातबारा किंवा 8 उतारा हा आवश्यक आहे. शेतकऱ्यांना स्वतःचे बँक खाते आधारसह सीलिंग करणे ते पण आवश्यक आहे. पुढे आहे वार्षिक उत्पन्न 1.5 लाखांपेक्षा जास्त नसावे, त्यासाठीचा तहसीलदारांचा उत्पन्न दाखला तुम्हाला आणावा लागेल. आणि पुढची गोष्ट म्हणजे ग्रामसभेची यासाठी शिफारस असणे आवश्यक आहे. तर या म्हणजे जवळपास 7 ते 8 प्रकारच्या पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकता. तर या योजनेअंतर्गत कोणकोणते अनुदान कुठल्या कुठल्या म्हणजे कोणकोणत्या कामासाठी कोणकोणते अनुदान हे मिळतं ते आपण बघूया. जर तुम्हाला नवीन विहीर घेणे त्यासाठी 2,50,000, जुनी विहीर दुरुस्त करणे त्यासाठी 50,000, इनवेल बोरिंगसाठी 20,000, वीज जोडणीसाठी 10,000, शेतकऱ्यांचे प्लास्टिक टाकण्यासाठी 1 लाख, पारसबाग 500, सूक्ष्म सिंचन संच 50,000, पंप संच 20,000, पाईप्स 30,000, नवीन विहिरीचं पॅकेज जे आहे 3.5 3.35 ते 3.60 लाखापर्यंत आणि जुनी विहीर जे असेल त्यासाठी 1.35 ते 1.60 लाखापर्यंत हे त्यामध्ये अनुदान हे दिले जाते. तर आपण बघतो या प्रकारची ही birsamundakrushikrantiyojana आहे. यासाठी तुम्ही नेहमी अप्लाय करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला पात्रता आणि त्यासाठी कोणकोणत्या गोष्टीसाठी कोणकोणते अनुदान हे मिळण्यात येतं ते सुद्धा आपण यामध्ये बघितलं. तुम्हाला जर या गोष्टी याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावर जाऊन या संदर्भातला फॉर्म हा भरू शकता, या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे इतरांना याचा नक्कीच लाभ घेता येईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.